न्यायालयाने सांगितलं, 18 महिन्यामध्ये सर्वांना पर्याय जागा देऊन, 95च्या यादीमध्ये ज्यांचे नाव आहेत त्या सर्वांना पर्याय जागा देऊन तुम्ही 18 महिन्यामध्ये खाली करा केतकीपाडा, अशा प्रकारचा आदेश आला होता. त्यानंतर परत 2005लाही आला, तोच ऑर्डर रिपीट झाला. काही कारणामुळे सरकार, मग काँग्रेस राष्ट्रवादीचा असो, काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेचा उबाठाचा असो, किंवा आता भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा असो, तिन्ही सरकारने जे जे प्रयत्न केलं त्याच्यात सरकारला अपयश आलं. एन्व्हायरमेंटचा कायदा आला, अंधेरीला काम सुरू केलं ते बंद पडलं. दहिसरला आपण लोकांनी 10 एकरचा दोनदा मी भूमिपूजन केलं. एन्व्हायरमेंटचा कायदा आला, परत तो बंद पडला. काही कारणामुळे तो काम पुढे जाऊ शकला नाही. 2024ला एनजीओ परत कोर्टात गेले आणि सांगितलं का 97-98चा ऑर्डर तो होता, तो अजून अंमलात आणला नाही लोकांनी, इम्प्लिमेंट नाही झालं. 2025ला उच्च न्यायालयाने जजमेंट देताना परत हेच सांगितलं की 97-98 आणि जे जे ऑर्डर पहिला आले ते सर्व ऑर्डर तुम्ही इम्प्लिमेंट करा. कोर्टाने इतकं सांगितलं तर ते तुम्ही ऑर्डर इम्प्लिमेंट करा. तो ऑर्डर काय आहे? ऑर्डर सर्वांना घर द्या, पात्र लोकांना घर द्या आणि यांना शिफ्ट करा. ऑर्डरमध्ये इतकंच म्हटलं. 2025च्या ऑर्डरच्या नुसार महाराष्ट्र सरकार पुन्हा कोर्टात जाऊन सांगितलं, बा आम्हाला काही कारणामुळे अपयश आलेलं आहे, आम्हाला तुम्ही आणखीन वेळ द्या आणि आम्हाला आता नवीन कायदा जो आहे 2011चा, 2011 प्रमाणे लोकांना न्याय द्यायचा आहे. 97-98च्या एक ऑर्डरमध्ये कोर्टाने हे सांगितलं, सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा पॉलिसीनुसार तुम्ही घर घ्या. आता याच्यामध्ये घोळ कुठे होतो? फॉरेस्टवाले म्हणतात का फॉरेस्टच्या कायद्यामध्ये लोकांना घर देण्याचा हे नियम नाहीये. आम्हाला मान्य आहे ते. कोर्टाने सांगितलं महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र शासन सर्वांना घर देण्यासाठी बाध्य आहे. महाराष्ट्र सरकारने सांगितलं, आता आमचा कायदा बदललाय, देशाच्या पंतप्रधानांनी कायदा केला सबको हक्का पक्का घर, आणि तो कायदा आम्ही 2018ला तयार केलाय देवेंद्र फडणवीसजींनी आणि आम्हाला सर्वांना घर द्यायचं आहे. तर कोर्टाने त्याच्यावरती भाष्य केलेलं नाही. आता परत पुढच्या तारखेमध्ये ते कळेल जे व्हायचं ते. आपण सर्वांनी कोर्टाचा जो आदेश आहे तो पालन करायचा आहे. आपण कोर्टाच्या आदेशाच्या विरोधात जात नाहीये. कोर्टाच्या आदेशाच्या विरोधात नॅशनल पार्कचे अधिकारी जात आहेत असा माझा मत आहे, असा माझा मत आहे. आणि म्हणून मी वारंवार सरकारला विनंती केला पत्राद्वारे, वनमंत्र्यांना पत्राद्वारे विनंती केलं. परवा मुंबई शहराचे पालकमंत्री आशिष शेलारजींनी मंत्रालयात मीटिंग घेतलं. त्या मीटिंगमध्ये डेप्युटी लॉ सेक्रेटरी होते, फॉरेस्टचे अधिकारी अनिता पाटील होत्या, आपल्या कुलकर्णी मॅडम, रेवती कुलकर्णी होत्या, डीसीपी स्मिता पाटील ताई होत्या, सर्व अधिकारी होते. आणि त्या म्हणजे एक चर्चा हेही झाली का हे पहिल्याचा जो काही ऑर्डर आलेला आहे तो नॅशनल पार्क डिव्हिजन मधले आहे. डिव्हिजन फॉरेस्ट एक भाग आहे, नॅशनल पार्क डिव्हिजन हा एक भाग आहे. मला जितकं कळतं ते मी सांगतो, रेकॉर्ड होतं सर्व. मी कुठे जर चुकीचं बोलत असलो तर मी ते शिक्षा भोगायला तयार आहे, ज्या ज्या ठिकाणी जे काही मला अडचण येईल त्या ठिकाणी. नॅशनल पार्क डिव्हिजन मधनं 1997-98 सर्व कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट काढण्यात आलं होतं. What was the commercial establishment? Commercial establishment का होतं? तर पूर्वी नॅशनल पार्कला दारूच्या भट्ट्या चालायचे, ते बंद केलं. पूर्वी नॅशनल पार्कला क्वेरी खदान चालायचे, ते बंद झालं. पूर्वी नॅशनल पार्कला भरपूर हॉटेल होते, ते सर्व बंद झालं. भरपूर स्टॉल्स होत्या सर्व हायवेच्या बाजूला. आपण जर जिथं आता हिरण सर्व संध्याकाळी फिरायचं, तिकडे भरपूर स्टॉल होते, ते सर्व बंद केले त्यावेळी. आणि हा केतकीपाडाचा जो प्रकार आहे, केतकीपाडा 1995ला सरकारने कायदा बनवून हा जागा नॅशनल पार्कमध्ये ऍड केलं. आता बघा सरकार काय काय करते ते तुम्हाला मी सांगतो. सरकारने हे ऍड केलं. आता हे ऍड केल्यानंतर या जमीन मालकाला अजून पैसे दिलेले नाहीये. त्या दोन जमीन मालकाचा वाद अजूनही कोर्टात, बीकेला आणि आगबोटवाला, हे अजूनही कोर्टात चालू आहे. म्हणजे तो वाद अजून तिकडे प्रलंबित आहे. तर आम्हाला काय वांधा नाही, तो जमीन मालक जे भांडायचं भांडतील, सरकार त्यांच्याबरोबर भांडेल, त्यांना पैसे देणार, काय करणार, तो सरकारचा काम आहे. आम्हाला तुम्ही सर्वांनी सर्वांना घर बांधून द्या, आम्ही इथे सुखाने जायला तयार आहोत. कुठलाही बुलडोजर चालवायचा नाही, कुठल्या पोलिसांबरोबर आमचा काय वाद नाही, आम्ही कोणालाही अडचण निर्माण करू इच्छित नाही. आमचं म्हणणं हे आहे का 97, 98 आणि आता परत 2025ला कोर्टाने सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही अंमलात आणा. 2025च्या ऑर्डरमध्ये आल्यानंतर मग हे लोकांनी लोकांना नोटीस द्यायला सुरुवात केली. त्या नोटीसच्या विरोधात केतकीपाडाचे लोक कोर्टात गेले. कोर्टाने ऍडिशनल जनरल जे ऍडव्होकेट असतात सरकारचं, शराफ साहेब, त्यांनी सांगितलं आम्ही वारंवार पेपर मागतो, हे लोक पेपर देत नाही. तर न्यायालयाने सांगितलं तुम्ही त्यांना आणखीन एक चान्स द्या, लोकशाहीमध्ये त्यांना आणखीन एक चान्स द्या. आणि त्यांना सांगितलं तुम्ही 14 तारखेला सर्वांनी कागदपत्र द्या आणि त्यांना 6 आठवड्याचा वेळ दिलेला आहे. सरकारने सांगितलं 6 आठवड्यामध्ये हे सर्व काम तुम्ही पुरा करा. आपण लोकांनी पेपर दिला सर्व, या लोकांनी 2 दिवसात ते काम पुरा केलं. जरा टाळ्या वाजवा गव्हर्नमेंटच्या ऑफिसरांसाठी. गव्हर्नमेंटच्या ऑफिसर लोकांनी ह्याच गतीने काम करायला पाहिजे असं आमचं मत आहे. ह्याच गतीने काम करायला पाहिजे म्हणून त्यांचं आम्ही स्वागत करतो. त्यांनी 2 दिवसामध्ये सर्व पेपर छानबीन केलं आणि ते 44, 40, 44 लोकांनी पेपर दिलं, ते सर्वांना त्यांनी परत अपात्र घोषित केलं. ठीक आहे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही अपात्र घोषित केलं, कोर्टाने आम्हाला 6 वीकचा वेळ दिलेला आहे, आम्ही पुन्हा कोर्टात जाऊ. आता आम्ही पोलीस स्टेशनला आणि ऑफिसरांना सर्व हे सांगितलं, आम्ही पुन्हा कोर्टात जाऊ आणि कोर्टाने जर सांगितलं काय नथिंग डुईंग, हे तुम्हाला बंदच करावं लागेल, काढावंच लागेल, तर मी तुमच्या वतीने त्यांना सांगितलं आम्ही काढून घेऊ, तुम्हाला काय फार त्रास घेण्याची आवश्यकता नाहीये.
शेवटी कोर्टाचा सन्मान आपण लोकांनी केला पाहिजे. कोर्ट जर सांगेल, आता मला कळत नाही, कुठल्या लोकशाही असल्या देशामध्ये सांगणार, घरं 27 वर्ष तुम्ही दिली नाही लोकांना आणि कमर्शियल सर्व बंद करा. कमर्शियल कुठला आहे लोकांना? आणि कमर्शियल 97-98च्या ऑर्डरमध्ये सांगितलंय, स्पेसिफिक सांगितलंय, राशनचं दुकान ठेवा, मेडिकलचा सर्व व्यवस्था चालू ठेवा, आणखीन शाळा आहे ती शाळा ठेवा. हे सर्व कोर्टाने त्यावेळी का सांगितलं? तर केतकीपाड्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात लोक राहतात, त्यांना खायला प्यायला राशन लागतो, त्यांच्या मुलांना शिकायला शाळा लागते, ते जर बिमार पडले तर हॉस्पिटल लागतो आणि म्हणून कोर्टाने त्यावेळी ह्याची व्यवस्था केली आहे. आता त्यावेळी कोर्ट एवढा खाली जाईल का?